गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 25 बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. 25 बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. तर या घटकामध्ये आपण काय करत आहोत बघा, हा जो घटक आहे तुम्हाला ही जी चाचणी आहे ही चाचणी याच व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन आहे त्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही ही चाचणी सोडवलेली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ही चाचणी उपलब्ध आहे. ठीक आहे, त्याची लिंक उपलब्ध आहे. बघा, आपण ही चाचणी मुलांना सोडवण्यास दिली होती मराठी व्याकरण चाचणी क्रमांक 1 म्हणून. आज आपण व्याकरणावरती प्रश्न पाहणार आहोत. व्याकरण जे आहे त्यावर प्रश्न आहेत आपले 25 प्रश्न आपण दिलेले आहेत आणि त्यांचे उत्तर व त्यावर चर्चा करणार आहोत. ठीक आहे, जर तुम्ही सोडवलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये जा, तिथनं डाउनलोड करा, व्यवस्थित वही वगैरे घेऊन सोडवा आणि त्यानंतरही व्हिडिओ बघितला तरी चालेल. आणि ज्यांना ह्याच्यामध्येच चालू व्हिडिओमध्ये सोडवायचे असेल ते यातही कंटिन्यू करू शकता. ठीक आहे, ओके. तर आजच्या घटकामध्ये आपण काय करणार आहोत बघा, याच्यामध्ये तुम्हाला जे प्रश्न दिले ते आहेत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि लिंग या 5 घटकांवर प्रत्येकी 5-5 प्रश्न यात आहेत. यात 5-5 प्रश्न आहेत, म्हणजे हे 25 प्रश्न तुम्हाला आज समजून घ्यायला मिळतील. तुम्ही कितवीला असाल, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, अगदी TET पर्यंत कोणत्याही परीक्षेला उपयुक्त घटक आहे. ठीक आहे, चला आपण प्रश्न सोडू. व्याकरणावरचा पहिला प्रश्न आहे आधारित नाम. बघा, खालीलपैकी कोणते नाम आहे? 4 पर्याय दिलेले आहेत, ते खालीलपैकी कोणतं नाम आहे ते तुम्हाला शोधायचे. ठीक आहे, जर तुम्ही आधी चाचणी सोडवली असेल तर तुमच्या लक्षात येईल. ओके, हा कोणतं नाम आहे खालीलपैकी कोणतं नाम आहे? सुंदर, मुलगी, खेळतो, गातो. सांगा कोणतं आहे? सुंदर हे तर विशेषण असतं, त्याच्यानंतर गातो आणि खेळतो हे काय आहे? क्रियापद आहेत. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? एकचं उत्तर आहे ब, नाम. कोणती आहे? मुलगी हे नाम आहे. कोणतं नाम आहे? मुलगी. ओके, आले लक्षात? आता तुम्ही याच्या सोबतही सोडू शकता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आपण बघत आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माझे शाळेतील मित्र चांगले आहेत. माझे शाळेतील मित्र चांगले आहेत या वाक्यातील नाम ओळखायचे. काय ओळखायचे? नाम. सर्वनाम नाही, क्रियापद नाही, आहेत काय आहे? तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. आहेत हे क्रियापद आहे. शाळेतील, नुसती शाळा असतं तर झालं असतं, पण इथं जोडलेलं आहे, हे पण नाही, माझे पण नाही, हे सर्वनाम आहे. मग याचं उत्तर काय आहे?
नाम कोणतं आहे? ओके, व्हेरी गुड, मित्र. कोणतं नाम आहे? मित्र. हे व्यक्तिवाचक नाम आहे. कसं आहे? व्यक्तिवाचक. ठीक आहे, म्हणजेच दुसऱ्याचं उत्तर आहे ब, ऑप्शन नंबर ब. ओके, चला पुढचा प्रश्न आपण बघू. तिसरा प्रश्न तुमच्या समोर आहे, चला सोडवा. गाय हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? गाय हे जे नाम आहे ते कोणत्या प्रकारचं नाम आहे सांगा बरं. इथं चार प्रकार दिलेले आहेत, व्यक्तिवाचक, समूहवाचक, सामूहिक की भाववाचक. कोणतं नाम आहे गाय? करा विचार. चला, हे सुद्धा व्यक्तिवाचक नाम आहे. कसं ते सांगतो. व्यक्तिवाचक म्हणजे काय? तुम्हाला वाटेल व्यक्ती म्हणजे फक्त माणूसच, माणूस असं वाटेल, नाही, प्राणी सुद्धा असू शकतो, प्राण्याला सुद्धा व्यक्तित्व आहे. ठीक आहे, म्हणजे जरी मराठीत आपण त्याला वापरत नसलो तरी. मग हे समूहवाचक आहे का? गाय, गायी असतं तर ते अनेक वचनी झालं असतं, अनेक वचन असतं तर वेगळं काही झालं असतं, किंवा तिथं जर संख्या दिलेली असती 50, 60 तर मग ते संख्यावाचक सामूहिक झालं असतं. हे नाही, हे नाही. आता भाववाचक म्हणजे एखादा गुण आहे का त्याच्यात? नाही. मग हे नाम आहे व्यक्तिवाचक. कसं नाम आहे? व्यक्तिवाचक. हा थोडासा नवीन प्रकार वाटेल तुम्हाला, पण प्रश्न समजून घ्या. ओके, प्राणी सुद्धा त्याच्यामध्ये येतात. ओके, पुढचा घटक आहे चौथा प्रश्न पुढचा. पुणे हे शहर स्वच्छ आहे. तुम्ही तुमची उत्तरं व्हिडिओमध्ये काढलेली असतील तर ठीक, नाही तर चालू याच्यात वही पान ठेवून शेजारी उत्तर काढा आणि मग त्याचे स्पष्टीकरणही समजून घ्या. पुणे हे शहर स्वच्छ आहे, वाक्यातील व्यक्तिवाचक नाम कोणतं? आता इथं व्यक्तिवाचक स्थळवाचक आहे. ठीक आहे, इथं कोणतं आहे? स्थळवाचक. मग स्थळ कोणतं आहे बघा बरं, सांगा. याच्यातलं आहे हे का? नाही. शहर नाही. मग पुणे हो, कोणतं आहे? चौथ्याचं उत्तर काय आहे? पुणे. बघा हे स्थळ आहे. काय सांगितलेलं आहे? पुणे हे एका स्थळाचे नाव आहे. ओके, आलंय लक्षात? या प्रश्नामधलं नाम कोणतं होतं? पुणे हे नाव होतं. ठीक आहे, चला पुढचं बघू. पाने झाडावरून पडतात, पाने झाडावरून पडतात. मग आता ह्याच्यामध्ये सामूहिक नाम ओळखा. आधी जी मी चर्चा केली होती त्यावर नाही लक्षात येईल किंवा काय, समूह संख्या ह्याच्यामध्ये कोणत्या ह्याच्यात दिसते? एक दिसतो का अनेक वचन दिसतं? बघा आता स्पष्टीकरण तुमच्या लक्षात येईल. आणखी कोणतं नाव येतंय? पडतात हे नाम असेल का? नाही. मग झाडावरून ह्याला प्रत्यय लागलेला आहे ते पण नाही. दोन पैकी बघा समूह अनेक कशात आहे? पाने. कशात आहे? पाने. यस, बरोबर. म्हणजे पाचव्याचं उत्तर आहे अ. पाचव्याचं उत्तर काय आहे? अ. आलंय लक्षात? ओके, चलो पुढचा प्रश्न. आता पुढचे प्रश्न तुम्हाला सर्वनामाचे आहेत. कोणते आहेत? सर्वनामाचे. ठीक आहे, चला सर्वनामाचे प्रश्न घेऊ. पहिला सहावा प्रश्न आहे त्यातला तुम्हाला, तो खेळायला गेला, तो खेळायला गेला, यामध्ये सर्वनाम कोणता आहे? पर्याय वाचा, घाई करू नका. तो खेळायला गेला कोणतेही नाही. सर्वनाम नाही असं आहे का? नाही, सर्वनाम तर आहेच, म्हणजे ही नाही. त्याच्यानंतर गेला, गेला हे काय होईल? क्रियापद होईल, म्हणजे हे पण नाही. आणि खेळायला ही सुद्धा क्रिया आहे. मग राहिलं काय? तो. यस, तो हे सर्वनाम आहे. तो काय आहे? सर्वनाम आहे. आले लक्षात? सहाव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सहाचं अ आहे. ठीक आहे, पुढे पुढचं बघू. खालीलपैकी सातवं, खालीलपैकी कोणते शब्द सर्वनाम आहे किंवा खालीलपैकी दिलेल्या याच्यात कोणता शब्द आहे जो सर्वनाम आहे? मोठा काय आहे? मोठा विशेषण आहे. आकाश काय आहे? नाम आहे. हे नाम आहे. ठीक आहे, हे विशेषण आहे. मग सुंदर काय आहे? हे विशेषणच आहे, हे सुद्धा विशेषण आहे. मग सर्वनाम कोणता आहे? ही. हा, ही, हे. हा, ही, हे, हे काय होतंय? सर्वनाम होत. आले लक्षात? ओके. हे तुम्हाला शिष्यवृत्तीपासून सगळ्या प्रज्ञाशोध परीक्षांना, तलाठी, TET सगळ्या परीक्षांना उपयुक्त घटक आहे. ठीक आहे, नवोदयला सुद्धा याचा खूप फायदा आहे, कारण यावर आधारित प्रश्न असतात. माझे मित्र खूप हुशार आहेत. माझे मित्र खूप हुशार आहेत, यातील सर्वनाम ओळखा. यातील पहिले सर्वनाम किंवा सर्वनाम ओळखा. बघा बरं काय आहे. हुशार पुन्हा विशेषण होईल, खूप सुद्धा ते एक विशेषण होईल. माझे आणि मित्र, मित्र काय होईल? हे मित्र नाम होईल, बरोबर आहे. मग सर्वनाम काय आहे? माझे. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? हो. काय उत्तर? हो. आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. त्याने पुस्तक वाचले. त्याने पुस्तक वाचले, वाक्यातील त्याने या शब्दाचा प्रकार कोणता? <clears throat> वाक्यातील त्याने या शब्दाचा प्रकार कोणता आहे? मालकी दर्शवणारे सर्वनाम आहे का? व्यक्तिवाचक सर्वनाम आहे का? बघा बरं, मालकी दर्शवणारे आहे का? नाही. व्यक्तिवाचक नाही, संबंध दर्शवणारे नाही. हे काय करतंय? फक्त एक दर्शक सर्वनाम आहे. दर्शक म्हणजे ते दाखवतंय, हिने ती, त्याने तो, दाखवणारे व्यक्ती दाखवणार सर्वनाम हे आहे, दर्शवणारे दर्शक सर्वनाम. ते फक्त आपल्याला नुसतं सांगतंय की कोण व्यक्ती आहे, काय आहे. ठीक आहे, व्यक्तिवाचक नाही, व्यक्ती दाखवणार, दर्शक. ठीक आहे, दर्शक सर्वनाम. पुढचा प्रश्न बघू.
कोणीही आला नाही, कोणीही आला नाही. मग यामध्ये काय आहे बघा, या वाक्यातील सर्वनाम कोणता आहे? कोणीही आला नाही, ह्याच्यातलं सर्वनाम सांगा. चला, नाही हे होईल का? नाही, नसण्याची क्रिया आहे, ते क्रियापद होईल. कोणतेही नाही असं नाहीये, त्याच्यात आहे. मग आला, आता ही सुद्धा क्रिया होईल येण्याची, हे पण नाही. मग याच्यामध्ये आहे कोणीही. हा कुणासाठी वापरलं जाऊ शकतं की नाही? कोण, तो, ती, ते, बरोबर. त्याच्यानंतर जो, जी, जे, मग कोण, म्हणजे हे काय होतात, एखाद्या व्यक्तिविशेषला वापरण्यासाठी न वापरता सगळ्याला वापरलं जाऊ शकतं. ठीक आहे, दहाव्याचं उत्तर आहे ब. ओके, कोणीही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, विशेषणावरचे प्रश्न आपल्याला बघायचे. चला वाचा, प्रश्न वाचा. रमेश खूप चांगला विद्यार्थी आहे. या वाक्यातील विशेषण ओळखा. कोणता आहे विशेषण बघा बरं. रमेश ते तर नाम होईल, रमेश नाम आहे ते क्रियापद, विद्यार्थी आणि विद्यार्थी सुद्धा ते नाम होईल. मग चांगला काय होईल? चांगला काय आहे? विशेषण. विशेषण म्हणजे काय? एखाद्या नामाबद्दल, शब्दाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, बरोबर. ओके, चांगला हा हे विशेषण आहे. ठीक आहे, पुढचं, फुलांचा सुगंध मनमोहक आहे. फुलांचा सुगंध मनमोहक आहे. वाक्यातील विशेषण ओळखा. विशेषण ओळखा. फुलांचा सुगंध की काय? बघा बरं, फुलांचा सुगंध की काय? फुलांचा पण होईल, सुगंध असेल, मनमोहक असेल, नाही. याच्यामध्ये या दोन पैकी तुम्हाला ओळखायचे. आता बऱ्याच मुलांनी उत्तर सुगंध दिलंय, पण आणखी एक गोष्ट सांगतो, ते नुसतं फुलाबद्दल नाहीये, त्या फुलामध्ये असणाऱ्या गुण कसा आहे, तो गुण कसा आहे ते सांगतंय. सुगंधाबद्दल विशेष माहिती सांगतो. सुगंधाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे मनमोहक, म्हणून यातलं विशेषण आहे मनमोहक. 12व्या प्रश्नाचं उत्तर क आहे आणि ते बऱ्याच विद्यार्थ्यांचं चुकतं किंवा चुकलेलं आहे. ठीक आहे, ओके. चला, एखाद्या शब्दाबद्दल, त्या एखाद्या फळाबद्दल, आता समजा हत्ती काळा आहे, हत्तीचा रंग काळा आहे, बरोबर. मग त्याचा रंग आहे, त्या रंगाबद्दल विशेष माहिती सांगतो, काळा. ओके, म्हणून ते विशेषण. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू, 13वा.
13वा प्रश्न आपल्या समोर आहे, वाचा. हा शाळेतील मोठा कार्यक्रम आहे. हा शाळेतील मोठा कार्यक्रम आहे या वाक्यातील विशेषण कोणते? कोणते विशेषण आहे? हा शाळेतील मोठा कार्यक्रम आहे. शाळेतील होईल का? नाही. कार्यक्रम होईल का? हा होईल का? नाही. कार्यक्रम आहे पण त्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे मोठा. कोणता आहे? मोठा. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द हा असतो विशेषण. 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे क. ओके, आता इथं गोल करायला जागा नाही, नाहीतर तुम्हाला गोल करता आला असता. ठीक आहे, पुढचं अशाच प्रकारच्या आपण 3 चाचण्या व्याकरणावरती दिलेल्या आहेत, त्याही पुढे तुम्ही वाचा, त्याचेही घटक बघता येतील. खालीलपैकी कोणता शब्द गुणविशेष आहे? खालीलपैकी कोणता शब्द गुणविशेष आहे, गुणावरती माहिती सांगणारा. झाडावर उंच आमचा की त्याचा? झाडावर उंच आमचा की त्याचा. ऑप्शन नंबर किती असेल त्याच्यावर पर्याय तुम्ही घेऊ शकता. यस, आमचा नाही हे सर्वनाम आहे, त्याचा नाही हे झाडावर नाम आहे, यातलं गुणविशेषण आहे उंच, गुणविशेषण. ठीक आहे, ओके, गुणविशेषण आहे कोणतं? उंच. ठीक आहे, चला 15वा प्रश्न आपल्याला बघायचा आहे पुढचा. सूर्यप्रकाश खूप तेजस्वी आहे. सूर्यप्रकाश खूप तेजस्वी आहे वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता? आता आधी शोधा विशेषण कोणतं आहे ते शोधा. कोणता आहे यात विशेषण? सूर्य आहे का? नाही, ते नाम आहे. तेजस्वी खूप कोणता आहे? बघा बरं कोणता आहे, चला शोधा. हा, याच्यामध्ये खूप हा जो शब्द आहे हा गुण सांगतोय, जास्तीचा आहे तो सांगणार आहे. खूप तेजस्वी आहे खूप, बरोबर. मग ह्याच्यातलं गुणवाचक विशेषण आहे, कोणता आहे? गुणवाचक. ओके, ठीक आहे. आणि तुम्ही हेही म्हणू शकता तेजस्वी सुद्धा विशेषण येईल वाक्यानुसार, तरी पण ते गुणवाचक येईल, तो सुद्धा गुणच सांगतोय, सूर्यप्रकाशाचा गुणच सांगणार आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचं क्रियापद बघा. राम नित्य खेळतो. राम नित्य खेळतो वाक्यातील क्रियापद ओळखा. या वाक्यात कोणतं क्रियापद आलेलं आहे? राम तर नाम आहे, कोणतेही नाही असं नाहीच आहे. मग नित्य, नित्य ही त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे, मग काय होईल? 16चं उत्तर काय? यस, खेळतो. खेळण्याची क्रिया आहे. खेळतो हे क्रियापद का आहे सांगा बरं? हे क्रिया दर्शवतं. क्रिया कोणती आहे? खेळण्याची. कोणती आहे? खेळणे ही क्रिया यात आहे म्हणून हे क्रियापद आहे. समजले? ते बहुतांशी, मी काय शब्द वापरतो बघा, वाक्याच्या शेवटी असतं क्रियापद बहुतांशी, पण मध्ये येऊ शकत नाही असं नाही, येतं एखाद वेळ. ठीक आहे, ओके. पुढे 17, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद आहे? कोणता शब्द आहे? चालतो, मोठा, सुंदर, घर. आता घर तर नाम आहे, सुंदर विशेषण आहे, मोठा आणि चालतो याच्यामध्ये मोठा सुद्धा विशेषण आहे. चालतो हा शब्द होईल का? हो. तो कोणती क्रिया सांगतो? चालणे. चालणे ही क्रिया सांगतो. क्रियावाचक शब्द विशेषण आहे. ओके, व्हेरी गुड. तुमचं उत्तर आलं असेल तर छान. पुस्तके वाचली गेली. पुस्तके वाचली गेली वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. वाचली गेली, थोडस नीट वाचा. आता बघा याच्यामध्ये काय होणार आहे, बघा कोणता आहे. ठीक आहे, 18चं उत्तर कोणतं आहे? गेली. गेली ही मी तुम्हाला म्हटलं होतं की विशेषण वाक्य क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येतं, असं काही नाहीये, ते थोडस मध्ये सुद्धा येऊ शकतं. ह्या वाक्यात तसं झालेलं आहे. वाचली, वाचण्याची जी क्रिया आहे, वाचण्याची जी क्रिया आहे वाचली ही क्रिया, आणि हे ऑप्शन आहे 4 नंबरचं, म्हणजे याचा पर्याय आहे ड. ठीक आहे, कारण ह्याच्यात क्रिया कोणती आहे? वाचणे. गेली हे क्रियापद होणार नाही, समर्पक होणार नाही जास्तीचं. ठीक आहे, म्हणून 18व्याचं उत्तर आहे ड. ओके, चला पुढचा प्रश्न बघू 19वा. आई जेवायला बोलावते. आई जेवायला बोलावते वाक्यातील क्रियापद कोणतं? इथं परत थोडं कन्फ्युजिंग आहे, नीट बघा. जेवायला की बोलावते? जेवायला की बोलावते? आई जेवायला, कोणतेही नाही, कोणतेही नाही, हे नाही, हे नाही, या दोन पैकी सांगा कोणते, कोणता आहे ऑप्शन नंबर? उत्तर सापडले? यस, ह्याच्यामध्ये बोलावते ही क्रिया आहे, बोलावणे. आता हे कसं मी ते तुम्हाला सांगतो. यातला कर्ता कोणता आहे हो? आई. आई काय करते? ती बोलावते ना, म्हणजे कर्ता जो क्रिया करतोय, कोण बोलावतोय? आई. आणि काय करते? बोलावते, बरोबर. त्यामुळे ह्याच्यामधला जो क्रियापद आहे 19चं ते आहे क. उत्तर काय आहे? क. क्रियापदाला विचारायचं, याला कर्त्याला विचारायचे काय करतोयस? जेवण नाही, बोलावतोय. ठीक आहे, ओके. पुढचं 20, झाडे हिरवीगार आहेत, याच्यात क्रियापद काय आहे? काय आहे? कोणतेही नाही, झाडे नाही, हिरवीगार आणि आहेत, कोणती आहे? हिरवीगार विशेषण आहे, हे विशेषण आहे. आपण क्रियापद शोधत आहोत. क्रियापद क्रिया आहे, असण्याची क्रिया आहे, आहे आहेत, यात असण्याची क्रिया आहे. ठीक आहे, म्हणून 20व्याचं बऱ्याच मुलांचं चुकलेलं आहे हे. 20व्याचं उत्तर क आहे. ठीक आहे, आहेत, विसरू नका, अशाच प्रकारचे प्रश्न येतात.
चला पुढचा प्रश्न बघायचा आहे. लिंग आधारित प्रश्न आहे. मुलगा अभ्यास करतो वाक्य दिले आणि वाक्यामधील नामाचे लिंग ओळखा. प्रश्न अवघड आहे. नाम कोणतं आहे ते शोधा आधी, मग त्याचं लिंग ओळखा. याच्यामध्ये नाम आहे मुलगा आणि त्याचं लिंग कोणतं आहे? नपुसक नाही, हे नाही, हे नाही, ते आहे पुल्लिंग. कोणतं आहे? पुल्लिंग. ओके, 21चं उत्तर आहे, 21चं उत्तर आहे अ. आले लक्षात? Okay, very good. कारण याच्यामध्ये नाम तुम्हाला ओळखून करायचं होतं. असेच प्रश्न दिले जातील. पुढे मुलगी शाळेत जाते वाक्यातील लिंग ओळखा. वाक्यात नाम कोणतं आहे ते ओळखा आणि त्याचं लिंग ओळखा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मुलगी आणि मग मुलगीला समजा त्याचं काय पुल्लिंग नाही, हे नाही, हे नाही, स्त्रीलिंग. 22व्याचं उत्तर आहे ब. काय आहे? ब. ओके, आले लक्षात? Very good. पुढचा प्रश्न आहे 23वा. झाड मोठे आहे या वाक्यातील झाड या शब्दाचे लिंग ओळखा. झाड या शब्दाचे लिंग ओळखा. सांगा बरं काय आहे उत्तर? हा, झाड हे पुल्लिंगी शब्द आहे का? कोणते नाही असं तर नाहीचे. स्त्रीलिंगी आहे का? आपण ती झाड म्हणतो का? ती झाड का तो झाड? नाही, आपण काय म्हणतो? ते झाड. कसे म्हणतो आपण? ते झाड. आणि जिथे जिथे आपण ते म्हणतो ना, ते जिथे आपण ते म्हणतो तिथे नपुसक लिंग येतं. काय तर नपुंसक लिंग. ठीक आहे, ओके, आले लक्षात? म्हणजे ह्या वाक्यामध्ये झाड या शब्दाचे जे लिंग होतं ते विसरायचं नाही, नपुंसक लिंग. ठीक आहे, पुढचं, गायी चरत आहेत. गायी चरत आहेत यातील गायी या शब्दाचे लिंग कोणते? गायी या शब्दाचे लिंग कोणते? कोणतं आहे सांगा? कोणते नाही, नपुंसक आहे का? स्त्रीलिंगी किंवा पुल्लिंगी काय आहे? कोणता आहे? पुल्लिंग तर नाही, ते मी कट केलं. ठीक आहे, कोणते नाही हे पण नाही. किती आहे? गाई या शब्दाचं लिंग कोणतं आहे? 24चं ब. यस, स्त्रीलिंग. काय आहे? ब. गाय, ती गाय, ती गाय म्हणजे तुम्ही एक वचन करा. असं करताना त्याचं एक वचन करा अनेक वचनाचं, आणि त्या एक वचनाचं लिंग शोधा. ती गाय म्हणून त्या असल्या तरी त्या गायीच होतात, ते स्त्रीलिंगीच असतं. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आपण या चाचणीतला बघत आहोत. फळ गोड आहे, फळ गोड आहे. ठीक आहे, मग यातलं जे लिंग आहे ते ओळखा. चला सांगा काय आहे? फळ गोड आहे या वाक्यातील लिंग ओळखा. शब्दाचे लिंग कोणते? कोणते लिंग आहे? पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, कोणतेही नाही.
कोणते आहे फळ या शब्दाचं? कोणतेही नाही, हे नाही, पुल्लिंग नाही. आता सांगा फळ या शब्दाचं लिंग कोणतं आहे? नपुंसक लिंग. फळ शब्द कसा आहे? ते फळ. आपण काय म्हणतो? ते फळ. आणि जिथं ते वापरतो तिथं काय असतं? नपुंसक लिंग. कारण ते स्त्रीलिंगी म्हणून ओळखता येत नाही आणि पुल्लिंगी म्हणून ओळखता येत नाही. ठीक आहे, आले लक्षात? अशा प्रकारे आपण आज चाचणी क्रमांक 1 व्याकरणावर आधारित जी होती ती बघितली आणि तिचे प्रश्न बघितले. मी परत एकदा सांगतो, व्हिडिओच्या खाली तुम्हाला ही चाचणी सोडवायला मिळेल. पुन्हा सोडवायची असेल तरी सराव करा आणि अधूनमधून प्रश्न सोडवायचे असेल तर 1 महिन्याने किंवा 2 महिन्यांनी परत चाचणी घेऊन सोडवत चला. ठीक आहे, ओके. व्हिडिओच्या खाली त्याच्याबद्दल स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. नाम सर्वनाम म्हणजे त्या चाचणीच्या खाली त्याचं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. ठीक आहे, आता ही चाचणी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. प्रश्न आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.